नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आज आपण काजू मोदक ही रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी इथं काजू घेतलेले आहेत, पाव वाटी साखर घेतलेली आहे आणि 2 हिरवी विलायची. दूध घेतलेलं आहे आपण, हे दूध गरम करून थंड केलेलं आहे. नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे आणि दूध आपण लागेल तसेच वापरणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये साखर, हिरवी विलायची आणि काजू आपण टाकून घेतलेले आहेत. झाकण लावून एकदम छान अशी आपण काजूची पावडर तयार करून घेणार आहोत. बारीक अशी आपण काजूची पावडर तयार करून घेतलेली आहे, ती आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण दूध घेतलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे दूध आपण काजूच्या पावडरमध्ये टाकून घेऊया. तुम्हाला असे वाटेल की दूध टाकल्यामुळे आपले मोदक खराब होतील, जास्त दिवस टिकणार नाही, असे काही नाही आहे. तुम्हाला मी पुढची प्रोसिजरमध्ये हे मोदक आपले छान असे भरपूर दिवस म्हणले तरी टिकतील. आता दूध टाकल्याने आपण छान असं बॅटर तयार करून घेतलेले आहे. चुकून जर आपलं दूध जास्त पडलं तरी पण काही हरकत नाही आहे. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे, तर आपण काय करूया, गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवूया. फक्त अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचं. ह्या रेसिपीमध्ये तुपाचा वापर खूप कमी आहे. आणि तयार केलेलं बॅटर आपण पॅनमध्ये काढून एक 2 ते 3 मिनटं आपण हे परतून घेणार आहोत. आपण दूध टाकलेलं आहे. दुधामधलं मॉइश्चरायझर कमी करण्यासाठी आपण हे 2 ते 3 मिनटं काजूचं बॅटर परतून घेणार आहोत. छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून एका प्लेटमध्ये काढून हे बॅटर आपण थंड करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपलं काजूचं बॅटर थंड झालं की आपण लगेचच त्याचा छान असा मळून घेणार आहोत किंवा गोळा तयार करून घेणार आहोत. आणि आता तयार गोळ्याचे आपण मोदक वळवून घेऊया. त्यासाठी मी इथं मोदक साचा घेणार आहे आणि मोदक साच्याला आपण सुरुवातीला साजूक तूप लावून घेऊया.
साजूक तूप लावल्यानंतर मोदक साचा बंद करून आपण लगेचच मोदक वळवून घेणार आहोत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं साच्यामध्ये आपण हे बोटाने व्यवस्थित असं प्रेस करायचं, म्हणजे मोदकाचा आकार छान येतो. आता आपण साचा खोलूया. खूप सुंदर असे आपले काजू मोदक तयार झाले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. आपले बाप्पाचा प्रसाद काजू मोदक तयार झालेले आहेत.